नमस्कार मित्रांनो, Evolution Hub चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आणि मेगा भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी मित्रांनो, मेगा भरतीला सुरुवात झालेली आहे. एकामागोमाग एक जाहिरात यायला सुरुवात झालेली आहे. ही जाहिरात क्रमांक 2 आणि ती कृषी विभागातली जाहिरात आहे मित्रांनो. क्रमांक 2 एक पुण्याची आली, ही ठाण्याची जाहिरात मित्रांनो. 110 पदांसाठी जाहिरात ही प्रसिद्ध झालेली आहे. परीक्षा जी आहे ती महापरीक्षा पोर्टल कंडक्ट करणार आहे. ऑनलाईन परीक्षा होणार आहे. 5 तारीख म्हणजे उद्यापासून फॉर्म भरण्यास सुरुवात होणार आहे. 25 तारीख ही शेवटची डेट आहे मित्रांनो आणि लवकरच महापरीक्षाद्वारे ही परीक्षा घेतली जाणार आहे. त्यासंबंधी सविस्तर माहिती पोर्टलवर उपलब्ध होणार आहे मित्रांनो. एक्झाम 200 गुणांची 200 प्रश्न असतील, त्यात मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान अनुक्रमे असे 20-20 प्रश्न आणि 120 प्रश्नांची जी आहे ती तांत्रिक पदासाठी 120 प्रश्न असतील. असे 200 प्रश्न 200 गुणांसाठी असतील मित्रांनो. आणि त्यांचा दर्जा जो आहे तो माध्यमिक शालांत परीक्षेचा असेल आणि ॲग्रिकल्चरचे जे टेक्निकल क्वेश्चन असतील त्यांचा कृषी डिप्लोमाचा दर्जा असेल मित्रांनो. त्यांची काठिण्य पातळी जी आहे ती 50, 30, 20 या क्रमात असेल, म्हणजे 50 सोपे, 30 मध्यम आणि 20 कठीण प्रश्न असतील मित्रांनो. या पद्धतीने ती परीक्षा होणार आहे. ज्यांनी अजूनही अभ्यासाला सुरुवात केली नसेल त्यांनी अभ्यास सुरुवात करा. जिल्हा परिषदेची जाहिरातही 2-3 दिवसातच प्रसिद्ध होणार आहे मित्रांनो. विश्वास ठेवा, मी शब्द देत आहे तुम्हाला. झेडपीची जी जाहिरात आहे ती 2-3 दिवसातच प्रसिद्ध होईल आणि लगेचच त्या सगळ्या गोष्टींचा आढावा घेतला जाणार आहे. हा बघा जागांचा आढावा आहे. तर अशा पद्धतीने जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एकामागोमाग एक जाहिराती येत आहेत मित्रांनो. अभ्यास चालू ठेवा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.